गडहिंग्लज शहरात स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे छप्पन्न साली पहिल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची नोंद आढळून येते. छत्रपती शिवाजी चौकातील काळभैरव गणेशोत्सव मंडळ असं मंडळाचं नाव. मंडळाच्या स्थापनेपासूनच मंडळाने सामाजिक सुधारणेचा पायंडा रचला आणि आजही तो दिसून येतो.
नमस्कार. गडहिंग्लज शहरामध्ये ज्या मंडळाने सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवली ते म्हणजे श्री काळभैरव गणेशोत्सव मंडळ, स्थापना एकोणीसशे छप्पन. श्री ग्रामदैवताच्या नावाने चालणारे हे मंडळ यंदाचं हे एकोणसत्तरावर वर्ष आहे. गडहिंग्लज शहरामध्ये सर्वात पहिली एकवीस फुटी मूर्ती, सर्वात पहिले हलते देखावे, सजीव देखावे, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या सदृढ बैलजोडी स्पर्धा या सुद्धा आमच्या मंडळामार्फत राबवलेल्या जातात. गडहिंग्लज शहरामध्ये एक ऐतिहासिक आणि पारंपरिक स्थान असणारे आमचं मंडळ यंदा हे महागणपतीची एक आकर्षक मूर्ती गेले कित्येक वर्ष आम्ही राबवत आहोत. त्याचबरोबर दोन हजार पंचेचाळीस सालापर्यंत आमच्या सर्व गणेश मूर्ती बुकिंग आहेत. त्याचबरोबर गडहिंग्लज शहरामध्ये अत्यंत आम्ही सामाजिक उपक्रम राबवले जात आमच्या मंडळा मंडळामार्फत राबवले जात असतात.
समाजसुधारक जयंती, सामाजिक परिवर्तनाचे उपक्रम, आरोग्यविषयक जागृती, तांत्रिक देखावे, कौटुंबिक नाटके असा सामाजिक कार्यांचा वसा मंडळाने जपलाय. यंदाही काळभैरव गणेशोत्सव मंडळाने तेरा फुटी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून पारंपरिक रूढी परंपरा जपली आहे. शहराच्या जडणघडणीत गणेशोत्सव मंडळाच्या उत्सवाची व्याख्या बदलली असली तरी या मंडळाच्या जुन्या कार्यकर्त्यांनी अजूनही आदर्श वाटचालीवर चालण्यास पसंती दर्शवली आहे. एकोणीसशे छप्पन्न साली कैलासवासी शामराव जाधव, मुरलीधर गुरव, शिवरुद्र चव्हाण, डॉक्टर गणपतराव सावंत, नारायण डोमणी, बाबूराव ताशीलदार, नाना गुरव, दत्तात्रय डोमणी, शिवाजीराव खणगावे, विष्णुपंत डवरी, महादेव पाटील, शिवराम बस्ताडे, काशीनाथ पाटील, शंकरराव चव्हाण, दिनकर दड्डीकर, बाबूराव भैसकर, शंकरराव पाटील या ज्येष्ठाच्या पुढाकाराने गणेशोत्सव मंडळाचा श्रीगणेशा झाल्याचा इतिहास सांगितला जातो. एकोणीसशे साठ ते सत्तरच्या दरम्यान उत्सव काळात पौराणिक दृश्यावर आधारित हलता देखावा सादर केला. आणीबाणीनंतर शहरात एकोणीसशे ब्याऐंशी साली मंडळाच्या वतीने वार्ताफलकाचे उद्घाटन करून नवीन ओळख तयार केली. बौद्धिक विकासाला चालना मिळण्यासाठी वाचनालयाची सुरुवात केली. एकोणीसशे बहात्तर साली मंडळाने गणेशाचे पूजन हत्ती, मगर, विष्णुरूपी गणेश, सुदर्शन चक्र अशा स्वरूपातील तांत्रिक देखाव्यांचं पहिलं दृश्य दाखवत शहरात पायंडा पाडला. उत्सवाला आधुनिकतेची जोड देण्यासाठी शेतकऱ्यांसाठी सदृश बैलजोडी स्पर्धेचं आयोजन केले. मंडळात सहाव्या पिढीकडे सध्या कार्यभार असला तरी पूर्वजांनी घालून दिलेल्या सांस्कृतिक, सामाजिक आणि विधायक कार्याच्या पायंड्यावरच चालणं पसंत केल्याचं चित्र आजही या मंडळाकडून दिसतं आहे.